मोठं शक्ती प्रदर्शन करत आज नितीन गडकरी यांनी अर्ज दाखल केला आहे. मोठ्या मताधिक्यानं गेल्या वेळेसपेक्षाही जास्त मतं पडतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर पंचेचाळीस जागा निवडून येतील असं फडणवीसांनी बोलताना स्पष्ट केलेलं आहे. एकूणच सगळीकडेच देशभरात मोदींची लाट पाहायला मिळते का आणि त्यामुळेच अशी वक्तव्य केली जात आहेत का?
मधुरा, नागपूर म्हटलं की केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं नाव सर्वप्रथम होतं, कारण की गेल्या साडेचार वर्षात ज्या पद्धतीने नागपूरचा विकास झालाय, कायापालट झालाय, नागपूरकरांचा प्रचंड असा पाठिंबा गडकरींना आहे आणि आजच्या शक्ती प्रदर्शनातून तेच दिसून आलं.
हम्म
अतिशय मोठ्या संख्येने समर्थक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. तब्बल एक किलोमीटर लांबपर्यंत ही रॅली होती आणि स्वतः मुख्यमंत्री, पालकमंत्री आणि शिवसेनेचे नेते सुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. अतिशय जबरदस्त असं प्रदर्शन होतं.
हम्म
एक तास ही रॅली चालली, पूर्ण वेळ कार्यकर्ते होते, मोठ्या मोठ्या भाजपाच्या घोषणा करण्यात येतं, त्यामुळे एकूणच उत्साहाचं वातावरण आहे भाजपामध्ये आणि भाजपाकरता ही सुरुवातीपासून एक सुरक्षित जागा समजण्यात येत होती आणि त्या ज्या पद्धतीने गडकरीने कामं केले आहेत, त्यांचा इथला लोकांशी जो संपर्क आहे, त्यामुळे एकूणच ही भाजपाकरता सुरक्षित सीट आहे.
हम्म
आणि आजच्या शक्ती प्रदर्शनावरून भाजपाची ताकद नागपूर पुरता तरी विचार करायला किती मजबूत आहे, किती मजबूत गड बनलेला आहे भाजपा, कारण की महानगरपालिका असो इतर कोणत्याही संस्था असो, प्रत्येक ठिकाणी भाजपाची पकड अतिशय मजबूत आहे आणि त्यातल्या त्यात केंद्रीय मंत्री गडकरी यांचं जे वर्चस्व नागपुरात आहे ते अतिशय दिसून आलेले आहे संपूर्ण रॅलीच्या.
हम्म हम्म अगदी खरंय, अगदी खरंय. अर्थातच ह्यासाठी खास रथही तयार करण्यात आला होता आणि या रथावरती तीन जण विराजमान झाले होते. मग मुख्यमंत्री असतील, गडकरी असतील आणि ऊर्जा मंत्री असतील आणि त्याचबरोबर मोठ्या संख्येनं कार्यकर्ते देखील उपस्थित होते, झेंडे घेऊन, त्याचबरोबर एकूणच भाजपाच्या घोषणा देत ह्या सगळ्यांनी मोठ्या संख्येनं इथे उपस्थिती लावली होती आणि ह्यावरूनच हे स्पष्ट होत आहे अमर की किती नितीन गडकरींची एकूणच उत्सुकता आहे त्या ठिकाणी नितीन गडकरी मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील याची उत्सुकता नागपूरमध्ये पाहायला मिळते. धन्यवाद अमर या संपूर्ण माहितीबद्दल आणि चर्चेबद्दल.